नमो बुद्धाय. जय भीम मित्रमैत्रिणींनो, अखंडित भारतावर आपले एक छत्री धम्मशासन निर्माण करून तुकड्या तुकड्यात विखुरलेल्या भूभागाला एक सूत्रात बांधून अखंड भारत राष्ट्र निर्माण करणारे विश्वप्रसिद्ध लोककल्याणकारी प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांना 2328व्या जयंतीनिमित्त त्रिवार वंदन. सर्व भारतीयांना सम्राट अशोक जयंतीच्या मनपूर्वक सदिच्छा. भारतीय इतिहासात एक महान राजा म्हणून त्यांची ओळख असून एक सर्व गुणसंपन्न, प्रजाहितकारी, सर्वात बलवान, शक्तिशाली म्हणून त्यांना ओळखले जाते. भारतातील पहिला चक्रवर्ती राजा सम्राट अशोक होता, ज्यांचा रथ, घोडा चारी दिशांना कोणीही अडवू शकत नाही असा पराक्रमी शासक व विजेता होता. त्यांनी अहिंसा, शांती व मानवता या मूल्यांना आजीवन आपल्या जीवनात स्थान दिले. प्रसिद्ध इंग्रज विद्वान H.G. Wells म्हणतात की इतिहासाची पाने हजारो राजे व सम्राटांनी भरलेली आहेत, पण केवळ अशोकाचे नाव ताऱ्याप्रमाणे चमकत आहे. जाणून घेऊया सम्राट अशोकाची कलिंग युद्धानंतर बौद्ध धम्माकडील वाटचाल. रक्त पिणाऱ्या तलवारीला जेव्हा बुद्ध भेटला तेव्हा रक्तरंजित इतिहासही करुणेचा महासागर झाला. कलिंग युद्ध हे भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय आहे. सुरुवातीच्या काळात अशोक हे युद्धखोर होते. सर्वत्र त्यांची ओळख चंड अशोक म्हणून होती. आत्ताचे ओरिसा या नावाने ओळखले जाणारे कलिंग हे राज्य अतिशय प्रगत होते. कलिंगचे राजा अनंत पद्मनाभन हे होते. बाह्य जगाशी व्यवसाय वृद्धीसाठी अशोकाला समुद्र किनाऱ्यावर सत्ता हवी होती, जी कलिंगाकडे होती. कलिंग हा खनिज समृद्ध देश होता. त्यावर नियंत्रण मिळविण्यासाठी अशोकाने युद्ध केले. कलिंगची जनता स्वातंत्र्यप्रिय होती. कलिंगच्या महिलांनी सुद्धा हातात तलवारी घेऊन युद्धात भाग घेतला, परंतु अशोकाच्या सामर्थ्यापुढे कलिंग हरला. त्या युद्धात हजारो सैनिक मारले गेले, महिला विधवा झाल्या, बालके अनाथ झाली, लाखापेक्षा जास्त लोक मारले गेले, 1.5 लाख लोक बेघर झाले. सर्वत्र रक्तपात व युद्धात झालेली मनुष्यहानी पाहून अशोकाला फार दुःख झाले. युद्धात मिळालेल्या विजयाचा आनंद न घेता निरर्थक संघर्षाने तो दुःखी झाला. केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला. परत कधीही युद्ध न करण्याचा निर्णय घेतला. कलिंगच्या युद्धात झालेली मनुष्यहानी पाहून अशोकाने प्रचलित वैदिक परंपरा झुगारून हिंसेचा त्याग केला.
आणि मानवतावादी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. नंतरच्या आयुष्यात अशोकाने बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसारास स्वतःला समर्पित केले. संपूर्ण आशिया खंडात त्याने बौद्ध धम्म पसरविला. अनेक शिलालेख, गुहालेख, स्तंभलेख जागोजागी निर्माण केले. त्याचे शिलालेख हे ब्राह्मी लिपीतील होते. एक कहावत आहे, "पत्थर की लकीरें कभी मिट नहीं सकती." म्हणून अशोकाने धम्माचा इतिहास शिलालेखाद्वारे सांगितला. बौद्ध धम्माच्या प्रचारासाठी त्याने आपली मुलगी संघमित्रा व मुलगा महेंद्र यांना श्रीलंकेत पाठविले. दूरदूरच्या देशात बौद्ध प्रचारक पाठविले. बौद्ध धम्म परिषदा भरविल्या. बौद्ध धम्माला राजाश्रय देऊन तो विश्वधर्म बनला, असे वर्णन केले जाते. बौद्ध धम्माच्या प्रचारार्थ तथागत बुद्धांनी सांगितलेल्या 84,000 वचनाच्या समर्थनार्थ 84,000 बौद्ध स्तूप तयार केले. प्रजेची काळजी घेतली. रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावली. प्राण्यांसाठी दवाखाने काढली. धर्मशाळा सुरू केल्या. औषधे बनविण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या देशी व विदेशी वनस्पतींचे बगीचे तयार केले. अशा प्रकारे साम्राज्य विस्तारासाठी, व्यापारवाढीसाठी आणि बलाढ्य शत्रूला नमविण्यासाठी लढल्या गेलेल्या युद्धाचा परिणाम अहिंसेचा बौद्ध धम्म स्वीकारून केला. अशोकाने बौद्ध धम्म संपूर्ण जगात पसरविला. कालांतराने हाच बौद्ध धम्म लुप्त झालेला पाहायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परत भारतात हाच बुद्ध धम्म, बुद्ध धम्माची दीक्षा घेऊन धम्मक्रांती केली. सम्राट अशोकाच्या काळात भारत देशाला सोने की चिडिया म्हणून ओळखले जात होते. भारत देशाची ओळख आज जगात तथागत बुद्ध व सम्राट अशोकाचा देश म्हणूनच सांगितली जाते. म्हणूनच असे म्हणतात, जगाला युद्ध नको, बुद्ध हवा. अशा या वंदनीय सम्राट अशोकास कोटी कोटी वंदन. मित्रमैत्रिणींनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.